इंडिया टीव्ही नाइन नाईन न्यूज महाराष्ट्र डोंबिवली येथील नांदीवली भागातील श्री बालचिकित्सा क्लिनिक मध्ये सोमवारी सायंकाळी एक धक्कादायक घटना घडली डॉक्टरांच्या केबिनमध्ये जबरदस्तीने शिरण्याचा प्रयत्न करणाऱ्या गोकुळ झा या व्यक्तीला आज जाऊ नका असे सांगितल्यावर त्याने रिसेप्शनिस्ट सोनाली कळासरे हिला बेदम मारहाण केली या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पीडित तरुणीने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे सोनाली कळासरे ही कल्याणच्या पिसवेली गावात राहते व डॉक्टर अनिकेत पालांडे यांच्या क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते ती सकाळी दहा ते दुपारी दोन आणि संध्याकाळी सहा ते दहा या वेळेत काम करते सोमवारी सायंकाळी ती कामावर गेली असता डॉक्टर नव्हते मात्र रुग्ण डॉक्टरांची वाट पाहत बसले होते संध्याकाळी वाजता डॉक्टर आल्यानंतर काही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह डॉक्टरांना भेटण्यासाठी गेले त्याच दरम्यान गोकुळ झा हा परप्रांतीय तरुण अचानक डॉक्टरांच्या केबिन मध्ये घुसण्याचा प्रयत्न करू लागला सोनालीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्याने रागाच्या भारात तिच्यावर हल्ला चढवला या प्रकारे पोलीस तपास सुरू असून गोकुळ झा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे